नमस्कार चतुरताई, नमस्ते.
नमस्कार.
तुमचा चित्रपट फार छान अ, गाजावाजा करत चालू आहे सध्या त्याचं शूटिंग. एक डाव
एक सौदा भुताचा.
एक सौदा भूताचा, क्या बात आहे. वा वा वा.
अडीच तासाची फिल्म आहे आपली.
तुमच्या चित्रपटाला खूप शुभेच्छा आहेत.
हो, आणि तुमच्या सगळ्यांचं अ, सहकार्य लागणार आहे. अ, वेळोवेळी आम्ही भेटायला पण येणार आहोत. का आपला चित्रपट आहे तो चित्रपटगृहामध्ये येऊन बघावं, अशी पण आमची अपेक्षा राहणार आहे कलाकारांची.
नक्की नक्की नक्की. तुम्ही एवढं छान काम करताय. तुम्ही अगोदर सिरियलमध्ये पण होता, आता डायरेक्ट तुमची उडी फार छान आहे चित्रपटामध्ये.
हो सर, आप माझे तीन पिक्चर रिलीज झाले आधी थिएटरला.
आणि हो का?
हो सर.
वा वा वा.
वन फोर थ्री तर तुम्ही बघितलाच असेल.
हो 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 हो.
हो, तो पण बघितला.
नक्की नक्की.
हां, उर्मी चित्रपट, त्यात माझी अ, म, ह्याची भूमिका होती, अ, प्रोफेसरची भूमिका होती.
बरं. हं, हं, हं.
चिन्मयी उदगीरकर होते त्याच्यामध्ये.
वा वा. बरं.
चांगले कलाकार अ, म्हणजे अ, होते त्यात पण.
हो का? बरं.
आणि हा जो चित्रपट आहे हा आपल्या नाशिकच्याच कलाकारांनी मिळून हा चित्रपट तयार केलेला आहे. म्हणजे आपला घरचाच चित्रपट आहे आपण नाशिकचा.
क्या बात. Very good, very good.
का आपल्या नाशिकच्या अ, कलागुणांना वाव मिळावं म्हणून आपण हा चित्रपट पहिल्यांदा अ, तयार केला आणि तो प्रेक्षकांसमोर आता लवकरच येणार आहे.
नक्की नक्की नक्की. दादासाहेबांची पुण्यभूमी आहे, त्याच्यामुळे त्यांच्या पुण्यभूमीमध्ये तुमचा चित्रपट जोरात चालणारच आहे.
हां, म्हणून. येस, येस.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. Thank you, thank you madam, very much. Thank you.